Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
सेनेत दिसाची गरज नाही, मी सेनेतच आहे ना अजून. मी ह्याच्या आधी सुद्धा स्टेटमेंट दिलेलं आहे की मला उद्धव साहेबांनी सांगितलं तुला तिकीट दिलेलं आहे, मानेंना घेताना कुठली अट नव्हती आणि तीच डिक्लेरेशन मानेने सुद्धा हुतात्मा स्मृती मंदिरमध्ये पण केलेली आहे आणि दक्षिणच्या मेळाव्यामध्ये ह्याच्यात सुद्धा दक्षिणच्या मेळाव्यामध्ये त्यांनी दुसऱ्या दिवशी डिक्लेअर केलं आहे की मी कोणाचे आडवं येणार नाही, मी कोणाची तिकीट मागणार नाही, मी एकमेव असा माणूस आहे की कुठलीही अट न घालता आणि कुठलंही अपेक्षा न करता या पक्षात आलेलो आहे. आणि उद्धव साहेबांनी मला शेवट तारखेपर्यंत तेच सांगितलं आहे की तू त्यांना आम्ही कुठलंही हे दिलेलं नाही, तुझं तिकीट फायनल आहे, तू घेऊन जा. मला त्या दिवशी सोनारीला सुद्धा पाठवण्यासाठी मिलिंद नार्वेकर आणि शिंदेसाहेब बोलले माझ्याशी, एकनाथ शिंदेसाहेब, आणि त्यांनी सांगितलं की उद्धव साहेबांनी तानाजी सावंतशी बोललेलं आहे, तुम्ही जाऊन तिथे AB form त्यांच्याकडे आहे, त्यांना जाऊन भेटा. एवढं क्लिअर मला इन्स्ट्रक्शन असताना 8 तारखेपर्यंत मला कुठलंही इन्स्ट्रक्शन त्याच्या पुढचे आलेले नाही आहेत आणि त्यामुळं मी अजूनही म्हणतो की मी अधिकृत उमेदवार आहे आणि मी सेनेचाच आहे.
14 तारखेला उद्धव ठाकरे येणार आहेत, तुम्ही जाऊन भेटणार?
नक्की भेटेन.
निरोप आला तर जाणार?
हो, नक्की जाणार, का नाही जाणार? मी अजून पक्षात आहे, त्यामुळं मला उद्धव साहेबाला भेटायला कोणाची अडचण असायची काही कारणच नाही.
निमंत्रणाची वाट बघणार की स्वतःहून जाणार?
नाही, आता कसं आहे, ह्या लोकांना आवडणार नाही, पण मला वाटतं मला साहेब स्वतः निरोप पाठवतील. आणि